मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 18. डेस्टिनी, नियती, विधिलिखित. दिवसभरात चारदा व्हॉट्सॲप मेसेज करून आठवण करून दिलेली मोठी पिचकारी मेघाने आर्याच्या हातात ठेवली आणि आर्या त्यात पाणी भरून त्याचे प्रात्यक्षिक करण्यास मोकळी झाली. एवढे मोठे प्रोजेक्ट मिळूनही हवा तसा आनंद का होत नाहीये मला? अजूनही द्विधा मनस्थिती आहे. राधाताई, द्या इकडे, उरलेल्या पुरणपोळ्या मी करते. तिने पदर कमरेला खोचला आणि वरून ॲप्रन बांधला. मेघाताई, झाल्याच आहेत, 4-5 राहिल्या आहेत. तुम्ही फ्रेश व्हा, मग खाली पूजेला जाऊ. नाही हो, मी झाले फ्रेश. मी करते तोपर्यंत तुम्ही कटाच्या आमटीचं बघा. पूजा करून वर आल्यावर सगळ्यांना भूक लागलेली असेल. डोक्यातील विचारांचे भोवरे थांबवण्यासाठी तिने स्वतःला पुरणपोळ्या करण्यात गुंतवले. दिवाळी ते होळी सर्वच सण एकत्र येऊन साजरे करणारे झिरकॉन कॉम्प्लेक्सच्या तीनही टॉवर्सचे 300-400 रहिवासी कॉम्प्लेक्सच्या मध्यवर्ती आवारात जमलेले. होळी रचून झालेली. गुरुजींनी यथासांग पूजा आटोपली अन होळी पेटवली गेली. देवा, सुप्रीमच्या प्रोजेक्टचे शिवधनुष्य उचलले आहे. यापूर्वीही प्रत्येक प्रोजेक्टमध्ये माझ्या मेहनतीला तुझ्या आशीर्वादांची साथ होती. यापुढेही ती अखंड राहू दे. सर्वांना सुखी, निरोगी आणि आनंदी ठेव. मेघाने मनोभावे प्रार्थना करून डोळे उघडले. Miss Joshi, I am sorry and. होळीच्या धगधगत्या ज्वाळांमध्येच राजीवचा चेहरा आठवला. अँड नंतर काय बोलायचे होते राजीवना? का असे न बोलूनही खूप काही जाणवू देतात, शब्दात मांडता न येण्यासारखे. मला मम्माने बनवलेली पुरणपोळी पाहिजे, जास्त पुरणवाली. गोडखाऊ आर्याची फरमाईश. हो बच्चू, घे, तुझ्यासाठीच तर आहे. तिने भरपूर तूप घालून आर्याला पोळी वाढली. जेवण साग्रसंगीत पार पडले. उद्या रंगपंचमीला आर्याचे मित्रमैत्रिणी घरी येऊन शुभेच्छा देणार. प्रत्येकाच्या हातावर गोड द्यायला म्हणून आणलेली काजूकतली, त्याचा डबा ती फ्रीजमध्ये ठेवत होती. मम्मा, काजूकतली, वाव! दोन गुबगुबीत पुरणपोळ्या पोटोबाच्या स्वाधीन केल्यानंतरही आर्याच्या वॉवमध्ये बरेच अर्थ लपलेले होते. मम्माने ते अचूक हेरले.
आर्या, आत्ता काहीही मिळणार नाही. किती ते गोड खाणे. काजू कतलीला अजिबात हात लावायचा नाही. मम्माच्या गोड दटावणीने माघार घेईल ती आर्या कुठली? मम्मा, फक्त एक. नाही. मग अर्धी? नो. मग 1/4 तरी दे. आर्या. Mamma please. हे म्हणत केलेला अति केविलवाणा चेहरा, त्यापुढे मेघाचे सर्व विरोध नामोहरम होतच. घे, नाहीतर मलाच झोप यायची नाही, असं म्हणत शेवटी एक काजूकतली आर्याच्या हातावर ठेवली. You are the sweetest mamma on the earth. काजू कतलीच्या बदल्यात गोड उपाधी मेघाने कमावली. डॅड, हाऊज it? कशी बनली आहे? राजीवची लेक त्याच्या प्लेटमधील पुरणपोळीकडे बघत विचारत होती. त्याने नुकताच एक घास तोंडात टाकलेला. Not great. यात काही स्टफिंग का नाही? पुरण कुठे आहे? त्याने लेकीच्या कानात कुजबुजले. अरे मला काय माहिती डॅड. हे बघ, I know तुला पुरणपोळी खूप आवडते, म्हणून मी भारती दिदीला यूट्यूबवरचे पुरणपोळी रेसिपीचे व्हिडिओ दाखवले. 3 बेस्ट रेसिपी दाखवल्या. मी स्वतः किचनमध्ये उभी होते, पण पुरण भरून लाटले की पोळी सारखी फुटत होती. तिने हळूच सांगितले. Yes sweetie, puran poli needs special skill. असू दे, आज हीच खाऊया. डॅड, don't वरी, मी थोडी मोठी झाले ना की मीच बनवून देईन तुला. ओके स्वीटू, अजून खूप वेळ आहे त्याला. आणि एवढ्या लवकर लवकर मोठी होऊ नको ग. आपण आज हीच पोळी खाऊया. अँड उद्या, yes, tomorrow we can visit our favourite restaurant Annapurna in Andheri. तिचे डोळे चमकले. येस, तिथे मिळेल आपल्याला हवी तशी पुरणपोळी. राजीवने तिच्याकडे बघत मान डोलावली. रात्री सर्व झोपल्यावर मेघा आणि बाबा गप्पा मारत बसलेले. तिने बाबांना सुप्रीम ऑफिसमध्ये जाऊन राजीवजींची माफी मागितली हे सांगितले आणि त्यासोबत प्रोजेक्ट मी लीड करणार आहे ही बातमीही दिली. मेघा, अगं ही तर खूपच आनंदाची बातमी. आल्या आल्या का नाही सांगितली? बाबा, अजूनही माझ्या डोक्यात विचार स्थिर झालेले नाहीत. आनंद वाटावा का टेन्शन घ्यावे? अगं पण एवढी मोठी संधी मिळतीये ना, मग आनंद का नाही? तुझे इतक्या वर्षांचे काम बघूनच हे प्रोजेक्ट प्रकाश सरांनी तुला दिले असणार यात शंकाच नाही.
हो बाबा, कळतंय, पण वळत नाही. म्हणजे हे प्रोजेक्ट मी लीड करावे असे माझ्या मनातही नव्हते. मी फक्त SWCची प्रतिनिधी म्हणून तिथे गेले होते. पूरब प्रोजेक्ट करेल या विचाराने. आणि कॉन्ट्रॅक्टमध्ये माझे नाव दिसते प्रोजेक्ट लीडर म्हणून. सर्व काही अनाकलनीय घडत आहे. माझ्याच बाबतीत का? मेघा, अगं काही घटना विधिलिखित असतात, अनाकलनीय वाटतात, पण कधीकधी त्यातूनच एखादा सुंदर मार्ग समोर येतो. जगण्याला नवीन अर्थ सापडतो. जे होते ते चांगल्यासाठीच होते मेघा. सुप्रीम प्रोजेक्ट तुझ्या आयुष्यात नवीन पर्वाची सुरुवात असू शकते. कदाचित. ती आपल्याच विचारात मग्न. बाबा उठून झोपायला कधी गेले तिला समजलेच नाही. रात्रीचे 12:30 वाजले होते. राजीव घरातील स्टडी रूममध्ये बसून टेक्नोसिस प्रोजेक्ट संदर्भात मेघाशी काही मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी मेल टाईप करत होता. SWCबद्दल इंटरनेटवर काहीतरी शोधत होता. तेवढ्यात SWCच्या ट्विटरची लिंक समोर आली. सुप्रीम प्रोजेक्ट मिळवल्याची अनाउन्समेंट करणारी. नकळत क्लिक केलेच. समोर SWC टीमचा फोटोग्राफ. भास्कर सर मध्ये अन एका बाजूस मेघा जोशी आणि दुसऱ्या बाजूला पूरब आणि इतर VPची टीम. खिडकीतून दिसणाऱ्या पौर्णिमेच्या चंद्राला सोबत करत ती सुप्रीम प्रोजेक्टवर काम करणाऱ्या टीमची सर्व माहिती देणारा रिपोर्ट बनवत बसलेली. मनात विचारांचे काहूर असले तरी डोक्याने सुप्रीम प्रोजेक्टचा श्रीगणेशा करून झालेला. SWC टीमच्या सर्व सदस्यांची पात्रता अन योग्यता पडताळण्यासाठी सुप्रीमतर्फे हाच रिपोर्ट सर्वप्रथम मागितला जाणार याची तिला खात्री होती. अन तेवढ्यात मोबाईलवर पूरबचा मेसेज आला. सुप्रीम ग्रुपच्या ट्विटर मेसेजची लिंक होती. खाली पूरबने लिहिलेले, तिलक. पूरब पण ना, का उगाच तिलक तिलक बोलून छळतोय? न राहवून त्या लिंकवर क्लिक केले. प्रकाश सर आणि राजीवचा फोटो समोर आला. सुप्रीम ग्रुपतर्फे सर्व कर्मचारी, भागधार आणि आम जनता यांना होळीच्या शुभेच्छा देणारा मेसेज होता. प्रकाश सरांनी राजीवच्या खांद्यावर ठेवलेला आश्वासक हात, प्रकाश सरांचे मनमोकळे हसू अन सोबत गंभीर राजीव मेहरा.
आपापल्या घरातील आपापल्या आवडत्या जागी बसून अखंड कामात बुडालेले असतानाही ते दोघे कळत नकळत एकमेकांच्या विचारात हरवलेले. मेहराजी, स्माईलची ॲलर्जी आहे वाटतं तुम्हाला. मेघा, आज तुमचेही फोटोतील हसू मनमोकळे नाही. ठीक आहे, तुमचा करारी चेहराही शोभत आहे फोटोत, गंभीरराव मेहरा. <laughs> तुमचे फॉर्मल हसूही ठीकच आहे, बट मनमोकळे जास्त सुंदर आहे. नाम ठेवलाय तुम्ही कपाळावर, मला वाटले पुसून टाकाल. तुम्हीही रेड बिंदिया ठेवली आहे. हो, प्रकाश सरांनी प्रेमाने लावलेली ना टिकली, मग नाही पुसली. कपाळावरचा नाम, it's for Prakash sir. Rajiv, तुमच्या कपाळावर नाम सुरेख दिसत होता, योद्ध्याप्रमाणे. उंचपुरे, बलदंड, शूरवीर, सुप्रीमचे Baahubali, Baahubali Mehra. Red bindi suits you. आज तुमची साडीही हल्दी कुमकुम कॉम्बिनेशन होती, mustard coloured and red border. You look divine in sari. देवीचे रूप. प्रकाश सरांचा खूप जीव आहे तुमच्यावर, जाणवते पदोपदी. प्रकाश सर आज तुमचे जरा जास्तच कौतुक करत होते मेघाजी. सरांनी तुम्हाला मिठी मारली तेव्हा खूप छान वाटले. जन्मोजन्मीचे नाते असावे तसे. प्रकाश सरांच्या पाया पडलात अगदी सहजपणे. एका नवीन नात्याची सुंदर सुरुवात केली. आवडले. So we are working together. Yes, finally we are team. Rajiv, मला प्रकाश सर म्हणत होते, you are difficult to deal with. Prakash sir मला म्हणाले, मेघासोबत काम करताना राग कंट्रोलमध्ये ठेव. Let me tell you mister Mehra, माझ्यासमोर विनाकारण आरडाओरडा केलात ना तर मी खपवून घेणार नाही हां. मिस जोशी, तुम्हीही थोडे कमी बोललात तर चालेल, मला जास्त ऐकून घ्यायची सवय नाही. तुमचा अँग्री मॅन ॲटिट्यूड मला दाखवू नका, नाहीतर मग. मी रागात बोलतोच, पण तुम्ही थोडेच ऐकून घेणार आहात मिस ॲडव्होकेट.
तेवढ्यात मेघाच्या लॅपटॉपवर उजव्या कोपऱ्यात नवीन ईमेलचे नोटिफिकेशन आले. ओपन केला. अपेक्षेप्रमाणे राजीवचा मेल होता. टेक्नोसिस प्रोजेक्टवर काम करण्याबाबत फॉर्मल welcome mail आणि टीम डिटेल्स पाठवा ही सोबत जोडलेली मागणी. 5व्या मिनिटाला राजीवला ईमेलचे उत्तर मिळाले. त्याच्यासाठी अनपेक्षित. तो आश्चर्याने रिपोर्ट वाचत होता. मेघा, रिपोर्ट आधीच बनवून ठेवला होता का? राजीव, मला खात्री होतीच तुमचा मेल आज येणारच. तुम्ही एवढ्या रात्री काम करत आहात? Bit weird. तुम्हालाही रात्री जागून काम करण्याची सवय दिसते. इंटरेस्टिंग. रिपोर्ट तर ओके वाटतोय. एक दोन सजेशन्स मेल करतो. प्रत्यक्ष टीमला 2 एप्रिलला भेटू. रिपोर्ट वाचला की रिप्लाय करालच आणि काही विशेष टिप्पणी द्यालच. Happy Holi. Forgot to wish in the morning. होळीच्या शुभेच्छा तुम्हालाही. सकाळी विसरले. प्रकाश सरांनी आज मला लंच करताना विचारले, do you believe in destiny? आज सकाळपासून वडीलधारी, अनुभवी आणि प्रेमळ अशा 3 व्यक्तींनी मला हेच सांगितले, डेस्टिनी, नियती, विधिलिखित. त्यावेळी तर काही उत्तर सुचले नाही. आता विचार केल्यावर वाटत आहे, maybe it's destiny. Megha, you, me and Technosys. सगळे डॉट्स कनेक्ट करत जेव्हा घटनांचा फेरविचार केला तेव्हा वाटले, supreme is destiny. Technosys project नियतीने पदरात टाकले आणि राजीव, तुमची भेट कदाचित विधिलिखित. पुढील 5 दिवस मेघासाठी अत्यंत व्यस्त असे होते. हातातील 2 प्रोजेक्ट जी साधारण 60 ते 70% पूर्ण होत आलेली ती इतर व्हीपींना सोपवणे. सुप्रीम कॉन्ट्रॅक्टमधील एक्सक्लुझिव्हिटी क्लॉजनुसार सुप्रीम प्रोजेक्टवर काम सुरू करण्यापूर्वी सध्याच्या सर्व जबाबदारीतून मुक्त होणे गरजेचे होते. गेले 2 दिवस non stop meetings, discussions, handover प्रोसेसमध्ये ती इतकी गुंतलेली की आर्याचा आत्ताच्या इयत्तेचा रिझल्ट डे उद्यावर आला आहे हेही लक्षात नव्हते.
आर्याने आठवण केली आणि रिझल्ट अन वर्षाअखेरीची शेवटची PTM दोघींनी अटेंड केली. 93% मिळवून आर्या इयत्ता 5वी उत्तीर्ण झाली. शाळेच्या प्रिन्सिपल मॅमना भेटून आर्याचे ॲडमिशन सिंघानिया स्कूलमध्ये झाले आहे हे कळवले. फुटबॉल टीमची कॅप्टन सोडून चालली आहे म्हणून PTचे सर हळहळले. आर्याने शेवटचे एकदा मित्रमैत्रिणींना भेटून घेतले. घरचे फोन नंबर एकमेकांना दिले गेले. कॉन्टॅक्टमध्ये राहू असे आश्वासन देत. स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेटच्या सर्व फॉर्मॅलिटीज पूर्ण करून आर्याचा या शाळेतील प्रवास संपला. आता तिला 2 एप्रिलला सुरू होणाऱ्या सिंघानिया स्कूलचे वेध लागलेले. पूरबने रहेजा प्रोजेक्टसाठी दिल्लीला परत जाण्याचा निर्णय घेतला. मेघाला वाईट वाटले, पण दिल्लीच्या क्लायंट्सना सांभाळण्यासाठी पूरबचे तिथे असणे योग्य होते. सेहगल प्रोजेक्ट सुबोध लीड करेल असे ठरले. त्याला आवश्यक अशी सर्व माहिती आणि मदत करून मेघाने सेहगल प्रोजेक्टचाही निरोप घेतला. आता समोर फक्त एकच ध्येय होते, सुप्रीम टेक्नोसिस टेकओव्हर. या 5 दिवसात राजीव मेहरांशी मेलमार्फत माहितीची देवाणघेवाण झाली. प्रोजेक्ट प्लॅन दोघांनी मिळून फायनल केला. हो, पण तो फायनल होईपर्यंत जवळजवळ 35 ते 40 मेल्सची गोळाबारी अवघ्या 4 दिवसात झाली. राजीवने सांगितलेले मुद्दे मेघाला पटत नव्हते आणि मेघाने सुचवलेले मार्ग राजीवला मान्य नव्हते. थोडीशी कडक शब्दात खडाजंगीही झाली, पण ती मेलवरच. आणि मग मेल करूनच त्यातून सुवर्णमध्य साधला गेला. अजूनही मेघाला धाकधूक होतीच की हा प्रोजेक्ट प्लॅनही 100% मंजूर होईल की परत 2 एप्रिलच्या प्रोजेक्टच्या पहिल्या ऑफिशियल मीटिंगमध्ये मतभेदांचे फटाके फुटतील. तसे इतर टीममधील सर्वांचेच फोन नंबर मेघाने राजीवला पाठवलेले, तिचासुद्धा प्रोजेक्ट लीडर म्हणून. पण राजीवने या 5 दिवसात एकदाही फोन केला नाही. जे काही डिस्कशन होत होते ते ऑफिशियल मेल्सनेच. राजीवनेही पहिल्याच welcome मेलमध्ये त्याचे ऑफिसमधील डेस्क फोनचे एक्सटेन्शन आणि ऑफिस मोबाईल नंबर मेघाला दिलेला, पण तिलाही त्याला फोन करण्याची आवश्यकता वाटली नाही. राजीव, आपण जेवढे कमी बोलू तेवढे उत्तम. असेही तुम्ही गंभीरराव, मितभाषी, मेघाचे मत. मेघा, तुमचे टॉकेटिव्ह नेचर बघता तुम्हाला फोन केला तर 15 ते 20 मिनिटे वाया जाण्याची निश्चिती, राजीवचे मत.
उद्या 2 एप्रिल. आर्याचे सिंघानिया स्कूलमध्ये आगमन होणार होते आणि मेघाचे सुप्रीम हाऊसमध्ये प्रोजेक्टसाठी पदार्पण. मेघा तिची डायरी शोधत होती. आर्या, माझी ऑफिस डायरी कुठे आहे? मेघाने मोठ्याने हाक मारली. मम्मा, मला नाही माहीत. मी पण माझी स्कूल डायरी शोधतीये. मी आत्ता डायनिंगवर बसून नाव घालून ठेवलेले. अगं, मी पण तिथेच बसून काम करत होते ना. मी तिथून उचलल्यासारखी वाटतीये, पण मग ठेवली कुठे? TV cabinet, bedroom सगळं शोधलं. तुझ्या रूममध्ये नाही ना? नाही ग, मी शोधली माझ्या रूममध्ये. शेवटी मेघाने परत एकदा ऑफिस बॅग चेक केली आणि आर्याची स्कूल डायरी हाताला लागली. अरे देवा, म्हणजे मी आर्याच्या स्कूल बॅगमध्ये माझी ऑफिस डायरी ठेवली बहुतेक. मेघा, काय चाललंय? सकाळपासून अशी गोंधळल्यासारखी का आहेस? सकाळी चहात दुप्पट साखर घातलीस आणि दुपारी भाजीत मीठ विसरलीस. ऑफिसच्या प्रियाला करायचा कामाचा मेसेज चुकून मैत्रीण प्रियाला केलास. तिने परत फोन करून डोके खाल्ले. आठवड्याच्या ऑफिसच्या इस्त्री करून आलेल्या साड्या सरळ आईच्या कपाटात नेऊन ठेवल्या. अगं मेघा, या तुझ्या साड्या आहेत असे म्हणत आईने परत माझ्या कपाटात ठेवल्या. सकाळपासून डोके ठिकाणावर नाही. उद्याच्या दिवसाचे दडपण आले आहे. सुप्रीम प्रोजेक्टचे की राजीव मेहरासोबत काम करायचे? आत्ता तरी डोके बधीर झाले आहे. आज तरी झोप येते की नाही त्या परमेश्वरालाच ठाऊक. रात्रीचे 1 वाजलेले. मेघा उद्याच्या दोन्ही मीटिंग्सचे प्रेझेंटेशन डोळ्याखालून घालत होती. नुकताच प्रोजेक्ट प्लॅन फायनल झालेला आणि तिचा जीव भांड्यात पडलेला. आणि त्याचवेळी राजीव मेहराचा मेल आला. उद्या Supreme office, reporting at 9 AM. Please contact Geeta for all other details. अहो मेहराजी, नका काळजी करू, 8:30ला पोहोचेन. झोपा आता आणि आम्हालाही झोपू द्या.